तर माऊली बघू शकता नगर गाडी आता आलेली आहे नगरखाना सोमनाथ महाराज पालखी यांचा आणि आता थोड्याच वेळामध्ये सोपान काका महाराज यांचं दर्शन होणार आहे. बघू शकता या ठिकाणी. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण. चला पांडुरंगाला सांगा प्रणाम. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. माऊली काय म्हणता? नमस्कार. रामकृष्ण हरी माऊली. गाड्या कसं काय यायला लागल्यात गाड्या? चला माऊली, रामकृष्ण हरी माऊली. मावशी फुगड्या काय की फुगड्या येत असले तर? रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय हरी माऊली, रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण
जय हरी जय हरी जय हरी माऊली. जय हरी जय.
खेळा की फुगड्या येत नाही का तुम्हाला ताई? फुगड्या खेळता खेळा की मग राहू द्यायची ती फुगड्या खेळा चांगलं असतं. रामकृष्ण हरी माऊली. कुठून आलेत माऊली?
सोमेश्वर.
सोमेश्वर. रामकृष्ण हरी. बोलायचंय का?
खेळ खेळ फुगडे फुगडे खेळ. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, राम.
कुठून आले?
आम्ही बुलढाणा जिल्ह्याहून आलो.
बुलढाणा. वा वा वा, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल, जीव भावे. बोला पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम राज भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. संत सोपान काका महाराज की जय. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
काय म्हणता, कसा आहे प्रवास?
मस्त पैकी, नाही दुखत.
पाय दुखत नाहीत का? बर चला, असं रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी,
रामकृष्ण
रामकृष्ण हरी माऊली,
रामकृष्ण हरी,
हरी रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. माऊली माऊली माऊली
माऊली माऊली माऊली.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, राम
रामकृष्ण हरी, रामकृष्ण माऊली, रामकृष्ण हरी. कंटाळा आला असेल, लय लांब प्रवास आहे हा.
हा, लय लांबचा प्रवास आहे.
रामकृष्ण हरी माऊली, कुठून आलेत माऊली?
रामकृष्ण हरी. आम्ही कासुर्डे अठरा नंबर दिंडी.
कसं वाटतंय दिंडीमध्ये या?
एकदम मस्त वाटतंय.
भगवंता ब- घरची काळजी येत नाही का आठवण बिठवण कोणाची?
येतो ना मग त्याच्या आठवणी ते म्हणून तर इथपर्यंत येतो ना पांडुरंगाच्या.
पांडुरंगाची आठवण येते. चला, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी,
हरे कृष्ण.
रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
बोला पांडुरंगाचं नाव घ्या, पांडुरंगाचं. हा, हे काय इकडे दिसतंय?
कोणतं नाव घेतलेलं?
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल, जीव भावे.
आवा विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. बरं माऊली, बरं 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 बरं.
बरं का?
ज्ञानबा माऊली.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. जय हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, जय रामकृष्ण हरी. कुठून आलेत माऊली?
रामकृष्ण हरी. हे आम्ही हे जेवण आळंदी देऊन आळंदी.
कसं वाटतंय प्रवास?
आज आम्हाला चांगला प्रवास, चांगला.
छान वाटतंय? पाय दुखत नाहीत का?
हो हो. अहो, मध्ये असल्यावर दुखत नाही, बाहेर गेल्यावर दुखते.
बर, चला, असू द्या, पांडुरंग आहे तुमच्या बरोबर.
चांगला आहे, चांगला.
चला, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
माऊली माऊली.
हॅलो.
माऊलीला बोलायचं का?
माऊली माऊली.
चला चला माऊली माऊली.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
माऊली, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
चला काका, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.